गंगापूर येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण ढोल ताशाच्या गजरात मिरवणुकी काढून फटाक्याच्या आतिषबाजीत मोठ्या उत्साहात करण्यात आले. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पूर्णाकृती पुतळ्याचे नऊ फेब्रुवारी शुक्रवारी रोजी सकाळी दहा वाजता नहादी पेट्रोल पंपावर आगमन होताच समाज बांधवांनी धनगरी ढोल आतिषबाजी करून स्वागत केले. त्यानंतर डीजेच्या तालावर भव्य दिव्य वाजत गाजत मिरवणूक महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजीव गांधी मार्गे गंगापूर कायगाव रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाजवळील नियोजित जागेवर बसवण्यात आली. या मिरवणुकीत समाज बांधवांनी धनगरी ढोल, पारंपरिक वाद्य वाजवून परंपरा कायम ठेवली. या मिरवणुकीत महिला समाज बांधवांसह राजकीय नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vijay Bansod, A I News, Gangapur.